पालघर एक जिल्हा एक खासदार, अर्थात राजेंद्र गावित दोन हजार अठराला जिंकले, दोन हजार एकोणीसला जिंकले आणि दोन हजार चोवीसलाही ते पॅड बांधून तयार. मागच्या चार भागांमध्ये आपण त्यांच्याशी सलग चर्चा केलेली आहे. हे चारही भागांना आपण चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्व प्रेक्षकांचे विनम्र आभार. आता आपण पुढच्या भागाकडे जाऊया, अर्थातच या जिल्ह्यातील राजकारणावर बोलूया. गावित साहेब, बहुजन विकास आघाडी ही आता रिंगणात उतरते, ते निवडून येतील असं सांगितलं जात आहे आणि पूर्ण ताकदीने हितेंद्र ठाकूर यांचा उमेदवार मैदानात उतरतोय. तुम्हाला ही स्पर्धा कशी वाटते?
बघा, प्रत्येक पक्षाच्या उमेदवाराला असं वाटतं की बुवा मी निवडून येणार असं, परंतु दोन हजार अठरामध्ये आपण जर बघितले की सरळ लढतीमध्ये त्यावेळेसुद्धा बहुजन विकास आघाडी, त्याचप्रमाणे त्यावेळेस शिवसेना आणि बी जे पी अशा पद्धतीने तिरंगी लढत झाली होती.
शिवसेना वेगळी लढली, बीजेपी वेगळी लढली आणि तुम्ही काँग्रेसमधनं बीजेपीमध्ये आला होता.
बी जे पी वेगळी लढली आणि मी काँग्रेसमधनं बी बी जे पीत आलो, पण तरीसुद्धा त्या ठिकाणी एक साधारण एकोणतीस हजाराच्या मताने अटीतटीच्या लढतीमध्ये त्या ठिकाणी मी निवडून आलो असं
म्हणजे शिवसेना बीजेपी वेगळी असताना
वेगळेच नाही. आणि त्यानंतर मात्र एक राजकीयदृष्ट्या त्या ठिकाणी एक तोडजोड करण्यात आली आणि बी जे पीमध त्या ठिकाणी शिवसेने शिवसेनेमधनं सॉरी बी जे पीमधनं त्या ठिकाणी मला शिवसेनेमध्ये त्या ठिकाणी प्र दोन हजार एकोणीसला प्रवास करावा लागला.
दोन हजार एकोणीसला
तेव्हासुद्धा त्या ठिकाणी बहुजन विकास आघाडी आणि आपलं त्या ठिक आपलं <clears throat> शिवसेनेच्या उमेदवार म्हणून मी मी आमच्या दोघांमध्ये लढत झाली असं. आणि त्यावेळेससुद्धा लोकांनी बघितलं की राजेंद्र गावित हा एक सामान्य माणसांना न्याय देणारा आहे. एक केंद्र म्हणजे काय की सामान्य माणूस केंद्रबिंदू म्हणून मी स्वतः सांगतो की सामान्य माणूस केंद्रबिंदू म्हणून मी त्या ठिकाणी काम करतो. माझा माणसांवरती प्रेम आहे, पण त्यांच्या नेत्यांचं कसं आहे की जमिनीवरती प्रेम आहे. आणि लोकांना लोकांना माहिती आहे की या ठिकाणी गरिबांच्या घरात जाणारा जवळजवळ एक बावीस ते पन्नासच्या आसपास बूथ आहे प्रत्येक आणि आणि एकवीस लाख मतदार आहे. या प्रत्येक बूथवरती या ठिकाणी आमचे जे एन डी ए जे घटक पक्ष आहे या घटक पक्षातल्या बी जे पी, शिवसेना आणि राष्ट्रवादी या ठिकाणी प्रत्येक बूथवरती काम करणारा हा माझा सामान्य कार्यकर्ता आहे.
आणि जनतेला सुद्धा माहिती आहे की खऱ्या खऱ्या अर्थाने या भागाचा जर समजा विकास करणार असेल तर या ठिकाणी डबल इंजिनचे जे सरकार आहे की केंद्रामध्ये आदरणीय मोदी साहेबांचं नेतृत्वाखाली केंद्रात केंद्रात आपली सत्ता आहे, राज्यात महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि देवेंद्र फडणवीस डे डेप्युटी सी एम देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली हे सरकार अत्यंत क्रियाशीलपणे त्या ठिकाणी काम करत आहे. आणि त्यामुळे लोकांना एक विश्वास आहे की ज्यांची सत्ता आहे त्या सत्ताधाऱ्यांच्या पक्षाचा जर समजा उमेदवार जर असेल तर त्याला आपल्याला निवडून देणं गरजेचं आहे. म्हणजे कारण त्याच्याशिवाय आपण त्या भागाचा विकास करू शकत नाही. जर सत्ता जर नसेल तर आपण विकासच करू शकणार नाही. आणि म्हणून त्या अँगलने लोकांना मला मला आशा आहे की या ठिकाणी मी सत्ताधारी पक्षाचा खासदार असल्यामुळे आणि शिवाय मी सरळ लढतीमध्ये या ठिकाणी बहुजन विकास आघाडीचा मी दुसऱ्यांदा त्या ठिकाणी पराभव केलेला आहे. मी स्वतःला अति आत्मविश्वास मी बिलकुल बाळगत नाही. तसं मी स्वतःला मी नेहमी समजतो की मी खूप कमजोर आहे आणि कमजोरमधनं त्या ठिकाणी एक आपल्याला त्या ठिकाणी मजबूतीकरण कशा पद्धतीने करता येईल असं म्हणजे कमजोर समजून त्या ठिकाणी जर आपण राहिलो तर निश्चितच त्या ठिकाणी अजून आपल्याला जास्त त्या ठिकाणी कामं करता येईल असं. आणि देशाच्या पंतप्रधानांनी म्हणजे त्याच त्याचप्रमाणे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जी विकासात्मक जी कामं केलेली आहे आणि त्यामुळे लोकांमध्ये लोकांना माहिती आहे की ज्या ठिकाणी डबल इंजिनचं सरकार असेल त्या ठिकाणी निश्चितच त्या सरकारमध्ये राहणारा उमेदवार कोण आहे आणि त्या ते बघून लोक त्या ठिकाणी म्हणजे मतदान करतात. आणि त्यामुळे या ठिकाणी मी केलेलं स्वतःचं म्हणजे मी केलेलं माझ्या स्वतःचं असलेले जे मतदार आहे, स्वतःचे मतदार, त्याचप्रमाणे पक्षाचे मतदार आणि पक्षाच्या पलीकडे किंवा जातीच्या पलीकडे जाऊन ज्या ठिकाणी मी काम करतो आहे त्या ठिकाणी निश्चितच विरोधी पक्षातले मतदारसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला म्हणजे निश्चितच मदत करतील. अशा पद्धतीने आपण पक्षभेद किंवा समाजभेद न मानता एक सामाजिक दृष्टिकोन ठेवून त्या ठिकाणी मी काम केलेलं आहे आणि कामाची विकासाची पावती म्हणून त्या ठिकाणी लोक मला निश्चितच त्या ठिकाणी मदत करतील आणि याही आपण तिसऱ्यांदा आपण हॅट्रिक मारू अशी मला अपेक्षा आहे.
गावित साहेब, दोन हजार अठराला शिवसेना वेगळी लढली, भाजप वेगळी लढली, ती निवडणूक वेगळी झाली. दोन हजार एकोणीसला हितेंद्र ठाकूर यांची बहुजन विकास आघाडी आणि त्यांच्याबरोबर त्यांचे घटक पक्ष म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि इकडे शिवसेना भाजप युती अशा प्रकारची लढत झाली. आत्ता तिरंगी लढत होते, म्हणजे पहिली निवडणूक वेगळी होती, दुसरी निवडणूक वेगळी होती आणि आता दोन हजार चोवीसची जी निवडणूक आहे ही निवडणूक तिरंगी होते. म्हणजे जे शिवसेना उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाही उमेदवार येतो, ही लढत तिरंगी होती. या लढतीकडे आपण कसं बघतो? म्हणजे शिवसेना उबाठा यांचंही प्राबल्य या मतदारसंघामध्ये दिसतंय, त्यांच्याकडे कसं बघताय?
खरं <clears throat> मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की मला दोन हजार एकोणावीसला मी शिवसेनेचा खासदार म्हणून या ठिकाणी काम करत असताना उद्धव साहेब त्या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून अडीच वर्ष राहिले आणि एकनाथ शिंदे साहेब त्यानंतर आता मुख्यमंत्री आहेत. परंतु उद्धव साहेबांची उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना खरं म्हणजे त्यांनी म्हणजे मी त्यांच्यावर टीका करत नाही, परंतु अडीच कोटीसुद्धा निधी त्या ठिकाणी मला मिळाला नाही. परंतु एकनाथ शिंदे साहेब आल्यानंतर या ठिकाणी एक निधीचा जो ओघ आहे, कधी कधी मी म्हणजे म्हणतो की म्हटलं की म्हटलं हा निधी खरोखरच म्हणजे एक जे मी पण मला असं वाटतं की एवढा मोठा निधी माझ्या राजकीय क्षेत्राच्या कालावधीमध्ये एवढा निधी कधी मिळाला नव्हता. आणि डहाणूपर्यंत एम एम आर एरिया असल्यामुळे त्या ठिकाणी निधी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे तर अशा पद्धतीने <clears throat> म्हणजे म शेवटी काम करणारा मुख्यमंत्री आणि त्या पक्षातला उमेदवार असेल म्हणजे एन डी एचा उमेदवार असेल आणि शेवटी जे कार्यकर्ते या ठिकाणी ज्या सहयोगी ज्या संघटना आहेत की आज विवेक पंडित साहेबांची आपली जी आपली श्रमजीवी श्रम श्रमजीवी संघटना आहे त्याप्रमाणे त्याचप्रमाणे आदिवासी एक एकता परिषदशी सगळेच नव्हे परंतु काही जे माझ्याशी असलेले संबंधित असलेले बरोबर अशा ज्या काही संघटना आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं जो ज्याचा राजकीय पक्षांशी फारसा संबंध नाही तसं पण बुद्धिजीवी वर्ग आहे त्या ठिकाणी केंद्र आणि राज्यामधलं सरकार करत असलेली कामं आणि एक राजेंद्र गावित म्हणून त्या ठिकाणी एक कर राजेंद्र गावित करत असलेली कामं आणि एक वैयक्तिक अशा प्रकारे एक ज्यांच्या राजकारणाशी संबंध नाही असं परंतु <clears throat> व्यक्ती म्हणून त्या ठिकाणी आपल्याला मानणारा मोठा वर्ग आहे.
श्रमजीवी संघटना
आणि त्यामुळे मला ही जी निवडणूक आहे निश्चितच आपण त्या ठिकाणी आपण हॅट्रिक मारू असा माझा विश्वास आहे.
हॅट्रिक मारत तुम्ही तर बूथचा उल्लेख केला, बावीसशे पन्नास बूथ आहेत.
हॅट्रिक.
बूथची बांधणी ही भारतीय जनता पार्टीची खूप चांगल्या पद्धतीची असते. त्यांचेही कार्यकर्ते अगदी गावागावात पसरलेले असतात, जसे शिवसेनेच्या शाखा असतात तसे भाजपचे आहेत. आता तुम्हाला भाजप विरोध करताना दिसतो, म्हणजे भाजपचे कार्यकर्ते म्हणताय की आमचा उमेदवार हा कमल चिन्हावरचाच उमेदवार पाहिजे, आम्हाला राजेंद्र गावित नको.
बघ <clears throat> बघा, प्रत्येक पक्षामध्ये प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला असं वाटतं की माझा पक्षाचा उमेदवार असायला पाहिजे, माझा आमचा खासदार असायला पाहिजे. स्वाभाविक आहे ती नैसर्गिक म्हणजे आपलं काय म्हणतो की प्रत्येक म्हणजे कार्यकर्त्याला वाटतं की माझा माझ्या पक्षाचा खासदार असला पाहिजे, ती मागणी रास्त आहे. म्हणजे
तसाही हा मतदारसंघ चिंतामण वनगा लढवायचे, म्हणजे खूप पूर्वपार हा भाजपचाच होता,
नाही, पूर्वी <clears throat> स्वर्गीय चिंतामण वनगा साहेबांचं म्हणजे आपल्या त्या ठिकाणी मृत्यू झाल्यानंतर हा म्हणजे त्यांचा पारंपरिक हा म्हणजे एक बी जे पीच्या लढायचा, परंतु काही या ठिकाणी शिवसेनेच्या काही तडजोडीमुळे शिवसेनेच्या वाट्याला त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी एक खासदार म्हणून त्या ठिकाणी शिवसेनेच्या खासदार म्हणून मी या ठिकाणी आलं.
गेली अनेक वर्ष ते लढवायचे प्रत्येक निवडणूक.
आणि स्वाभाविक आहे की आमच्या पक्षाला सुद्धा म्हणजे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला किंवा प्रत्येक पक्षाला असं वाटतं की बुवा खासदार हा आमचा आमच्या पक्षाचा असला पाहिजे. तसं आम्हाला शिवसेनेला सुद्धा वाटतं की हा शिवसेनेचा खासदार असला पाहिजे, तसं बी जे पीच्या कार्यकर्त्यांना सुद्धा वाटणं स्वाभाविक आहे. परंतु एन डी ए सरकार असल्यामुळे एन डी एच्या सरकारने त्या ठिकाणी आमचे जे वरिष्ठ जे आहे ते वरिष्ठ जो निर्णय घेईल हा शेवटी खरं म्हणजे की वरिष्ठांचा म्हणजे वरिष्ठां वरिष्ठ निर्णय घेतील त्या ठिकाणी मला सुद्धा अधिकार नाही किंवा आमचे म्हणजे एखाद्या सामान्य कार्यकर्त्याला सुद्धा तो अधिकार नाही. तो हा अधिकार हा आमच्या एन डी ए घटक पक्षातील त्या ठिकाणी प्रधानमंत्री असतील किंवा अमित शहाजी असतील किंवा आपलं मुख्यमंत्री साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि ते जे ठरवतील तेच ते आम्हाला मान्य राहील. असं
पण अशा परिस्थितीमध्ये म्हणजे भाजपचा विरोध आहे, बहुजन विकास आघाडीचा विरोध आहे, शिवसेना अर्धी फुटलेली आहे, शिवसेनेचा उमेदवार उभा राहतोय, अशा परिस्थितीत तुम्हाला निवडून येण्याची खात्री आहे का?
<clears throat> मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की या ठिकाणी संघटनात्मक किंवा बूथ निहाय जर आपण जर विचार केला की या ठिकाणी बी जे पीच्या म्हणजे आमचे घटक पक्ष आहे, बी जे पीच्या कार्यकर्त्यांची एक मजबूत फळी आहे आणि तशाच पद्धतीने शिवसेनेची बांधणीसुद्धा आम्ही खूप चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी म्हणजे केलेली आहे. म्हणजे आणि <clears throat> मुख्यमंत्री महोदयांनी विशेष करून या पालघर जिल्ह्याच्या विकासासाठी जो काही निधी दिलेला आहे तो निधी निधी हा गेल्या अनेक शतकापासून म्हणजे अनेक वर्षापासून कधी एवढा निधी मिळाला नव्हता. आणि त्या दृष्टिकोनातून पालघर जिल्ह्याचा चेहरा मोहरा त्या ठिकाणी आता हे आपलं डबल इंजिनचं सरकार त्या ठिकाणी करत आहे. आणि शेवटी सामान्य कार्यकर्त्यांच्या बळावरती, त्यांच्या याच्या आपलं काय म्हणतो की त्यांच्या कामावरती आणि स्वतःचं असलेली वोट बँक आणि पक्षाची असलेली वोट बँक आणि N D A N D एचे जो आमचे घटक पक्ष आहेत या ग मोदी फॅक्टर आणि मोदी फॅक्टर आहे, प्रभू रामचंद्रांचं सुद्धा म्हणजे या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा झालेली आहे.
मोदी फॅक्टर.
आणि विशेष करून उत्तर भारतीय असतील किंवा अन्य पक्षातले जे असतील बरं का, की त्यांचंसुद्धा एक प्रभू रामचंद्राविषयी एक विशेष म्हणजे आपलं आकर्षण, प्रेम आहे, म्हणजे श्रद्धा आहे, प्रेम म्हणण्यापेक्षा श्रद्धा आहे.
प्रेम आहे, श्रद्धा आहे,
आणि मोदी साहेबांनी केलेली कामं आणि राज्याच्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी केलेली कामं ही गतिमान सरकार म्हणून या राज्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून केलेली कामं आणि सगळ्यात महत्त्वाचं विरोधी पक्षातले सुद्धा या ठिकाणी माझा असलेला पूर्वीचा संपर्क आणि निश्चितच प्रवास
कारण तुमचा प्रवास सगळ्या पक्षीय झालेला आहे.
त्याच्यामुळे काय आहे की चांगल्या प्रकारे या ठिकाणी शेवटी गावित साहेब हा सर्वसामान्य जनतेचा नेता आहे, गरिबांचा नेता आहे, सामान्य जनतेचा केंद्रबिंदू म्हणून काम करणार आहे, ही एक लोकांमध्ये भावना आहे. आणि मला आशा आहे की निश्चितच आपण मगाशी म्हणजे पुन्हा मी सांगितल्याप्रमाणे की तिसऱ्यांदा सांगतो आहे की आपण तिसऱ्यांदा मी हॅट्रिक मारेन असा माझा विश्वास आहे.
हॅट्रिक मारू. प्रेक्षक, राजेंद्र गावित पुन्हा एकदा नव्या दमाने, नव्या जोमाने पालघर लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व करण्यासाठी कार्यरत झालेलं आहे आणि त्यांना आत्मविश्वास आहे की मी स्वतः जिंकणारच.